निवडणुका येतील, निवडणुका जातील! नुकसानग्रस्त नागरिकांना मदत करणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. अवकाळी वाऱ्या पावसाचा पालघर जिल्ह्याला बसलेला फटका मात्र विसरता येणार नाही, तर गरिबांचे संसार छप्पर उडालेल्या नागरिकांना मदत करणे महत्त्वाचे आहे. एक तासाच्या वादळी वाऱ्यासह पावसाने मोठ्या प्रमाणात पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह अनेक व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर पालघरमधील अनेक गावांची शिवसेना आदिवासी महाराष्ट्र राज्य संघटक जगदीश धोडी यांनी थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसह घरांची पाहणी केली. जिल्हाधिकारी तहसीलदार यांना फोन करून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई करा म्हणून त्यांनी मागणी केली. पाहूया जगदीश धोडी यांची प्रतिक्रिया.
धोडी, शिवसेना महाराष्ट्र राज्य आदिवासी समाज संघटक. काल परवा वादळी पाऊस, बिनमोसमी पाऊस पडला आणि सोमटा, बऱ्हाणपूर, आंबेदा, नानिवली, बोरशेती या भागातल्या राहत्या घरांचे छप्पर उडाले, काही काहींच्या भिंतीही पडलेल्या आहेत आणि उन्हाळी शेती, भात शेतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दोन दोन तीन तीन दिवस होऊन गेलेले आहेत, अजून तिथे वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. या संदर्भामध्ये काल मी त्या ठिकाणी गेलो होतो. बहुतेक घरांना त्या ठिकाणी भेटी दिल्या. भेटीअंती सर्व राहत्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नानिवलीला एका घरात तर पूर्ण भिंतच त्या कुटुंब प्रमुखाच्या घरावर पडली. नशिबाने तो वाचला, अशी परिस्थिती आहे. मी ताबडतोब तिथून तहसीलदार पालघर, उपविभागीय अधिकारी पालघर आणि जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर तशी माहिती दिली आणि त्यांनी तात्काळ तलाठी, ग्रामसेवक यांना पाठवून त्यांचे पंचनामे करण्याचं काम काल सुरू झालं होतं. पंचनामे झाले असतील. मी या निमित्ताने, निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, निवडणुकीच्या आपण शेवटच्या टप्प्यात असलो तरी ही अत्यावश्यक बाब आहे आणि याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. प्रशासनाने निवडणुकीच्या सोबत याकडेही गंभीरपूर्ण लक्ष द्यावं आणि त्यांना तात्काळ मदत करावी आणि ज्यांचे छप्पर उडालेले आहेत, ज्यांना आता घरावर छप्पर नाही, त्यांना तात्काळ मदतीची गरज आहे, ती द्यावी. निवडणूक असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे आम्ही याच्यावर जास्त भाष्य करू शकत नाही, पण 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर, मतदान संपल्यानंतर आम्हाला काही मदत करता येईल का या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.